कामावर गेलं की लोक सुचू देत नाहीत, घरी आले की बायको सुचू देत नाहीत, शाळेतून लेकरं आले की ते डोक्याला ताप लावतात. 2 मिनटं का होईना इथं येऊन बसलो तर जरासं समाधान तरी वाटू राहिलं. ते पाय वाजलाच का नाही फोन? मले माहीत आहे ना, फोन आहे म्हणजे शांती नाहीच आहे 2 मिनिटाची बी माणसाले. हॅलो, बोल ताई, काय म्हणतं?
अरे काही नाही ना रे पिंट्या, ते जे योजना आली होती का नाही, मी ते कागद करायला गेली होती, ते अंगणसेविकेकडे सांगितले द्यायचे, तिथं गेली. मग ते काय झालं माया हाय का नाही, तर टीशीवरची तारीख वेगळी आणि आधार कार्डवरची तारीख वेगळी आहे. तर ते म्हणते की हे काही तुमचं जमत नाही, त्याच्यासाठी आधार कार्ड दुरुस्त करावं लागते.
मग ताई, तेवढं काम तू जिजूले करायला लाव का? तू लाडकी बहीण आहेस तर लाडकी योजनेचे सरे कागदपत्र तुझ्या भावालेच करायला लावतं का? सरे कागद आम्हालाच करायला लावतं आणि त्याले फक्त पैसेच घ्यायला लावतं? तेवढं करायला लावते त्याले काय आहे तर.
अरे सरकार लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपये महिन्याचे देऊ राहिले आणि तू वर्षातून एक काम सांगितलं तर तुझ्या जीवावर येऊन राहिला.
अहो ताई, सरकारले मतं पाहिजे. मी तर तुये तसे बी कामं करतोच आणि तुले काय आहे ते सरकारले मतं पाहिजे म्हणून ते योजना काढली. आणि मले तर तुले तसं बी तुये कामं बी करणं आहे आणि तुले दिवाळीले साड्या घेणं आहेत आणि तुया फोन केल्या परत तुले धावत पै देणं बी आहे.
मग तुला इतकेच तर कामं करणं असतात. मी कोणता तुला वावरातला हिस्सा मागू राहिली की 2 एकर माया नावानं लावून दे म्हणून? एवढे कामं केले तर काय नवल आहे रे पिंट्या?
अहो ताई, आपल्या इथे तसं बी 2च एकर आहे, त्यातलं एकरभर तू घे, एकरभर मी घेतो. तू या डोक्याला ताप नाही, माझ्या डोक्याला ताप नाही. हे उलटे सुलटे रोजच फोन करते, हे कागदान तो कागदान, मला परेशान करून सोडलं वा ताई तो.
मी काय रे परेशान केलं रे पिंट्या तुले? सरकार पागल करू राहिला ना. कागद घेऊन गेली होती त्या दिवशी, सरे कागद घेऊन गेल्यावरही पाय ना तिनं चूक काढलीच ना. ते म्हणते की तुझ्या आधार कार्डातली तारीख वेगळी आणि त्या टीशीवरची तारीख वेगळी. मग तर मला तुलेच फोन लावणं आहे ना त्याच्यासाठी.
बाबांना तुझी जन्मतारीख बरोबर टाकली होती. ते जिजूचं काम नाही का आधार कार्ड काढायच्या वक्ती बरोबर तारीख टाकायचं? त्याचीच तर चुकी आहे हा ना. आम्हाला म्हणून राहिली तू की तू एवढं काम आमचं करत नाही.
तू माया काम करतो का नाही सांग. ते फालतू गोष्टी काही मला सांगू नको. इतकं काही माझ्याजवळ वेळ नाही ते रिकामे धंदे ऐकाले.
तो काम सांगितल्यावर तर ऐकाच लागेल, नाही तर तू मला काय सुखानं जगू देशील?
पाय मग ते सरपंचाला भेटून देते का ते जन्माचा दाखला, तेवढा जर दिला ते ना तर मग माया इकडचं काम होऊन जाते.
पाहतो मी सरपंच साहेबाला भेटून. ठेवतो फोन आता. याच्यापेक्षा घरीच थांबलो असतो तर जरा जीवाला शांती भेटली असती. मला वाटलंच हे डॉली चायवाल्या जवळ असतील, कारण कसं आहे की माणसाले मनाले समाधान इथेच भेटणार आहे ना. यायले बिन करत असतील सरे लोक मायासारखे बहिणीचे भाऊ उठले की सुटले यायच्या निरा यायले पाहतच असतील ना दिवसभर कुठे आहेत कुठे आहेत. राम राम हो डॉली साहेब, राम राम. तुमचं काय बा, बहुत बड़ा काम है तुम्हारे पास तो सब लोग ही आते हैं चाय पीने को, सब सेलिब्रिटी आते हैं. कैसा क्या शुरू है फिर? बहुत आप तो विदेश घूम कर आए. हाँ भाई, हम चाय बना बनाए के फेमस हो गए. वो क्या है, विदेश से लोग आते हैं, हम अच्छी चाय बनाते हैं, फिर सेल्फी निकालते हैं वो, और फिर हम फेमस बन गए. और ये हमारे महाराष्ट्र में क्या शुरू है, ते काय शुरू है म्हटलं आता कोणती योजना है वो कोई समझ नहीं आ रहा है. वो हमारे महाराष्ट्र में लाडकी बहीण योजना शुरू है ना, माहीत नाही का तुम्हाला? ते भाई लोकाले परेशान करू राहिले ना या बहिणी, सर्व कागद मागू राहिले, ते सरकार पागल करू राहिलं, हे नाही ते कागद पाहिजे आणि यात चुका काढते त्यात चुका काढते. सरपंच साहेबाले पाहायला आलो मी इकडे. काय सरपंच साहेब, मी पुरं गाव पाहू राहिलो तिकडे आणि तुम्ही ते आले राजे हो. मी म्हटलं पुऱ्या गावात चक्कर मारून आलो, मला वाटलं दिसतं सरपंच साहेब तिकडे आपल्या त्या ग्रामपंचायतमध्ये, तर ते तिथे काही नव्हते तुम्ही.
अरे तिथे सर गाव परेशान करू राहिलो म्हणून मी इथे आलो शांततेत चहा घ्यायला. इथे बी मला दम नाही पडू दिला तुम्ही. काय म्हणणं आहे तुय, काय आहे तुय अडलं सांग बरं तू मला आता. अरे माझ्या बहिणीचा फोन आलता, ते म्हणते टीशीवरची जन्मतारीख आणि तिच्या आधार कार्डावर आहे म्हणते एक एक तारीख, तर ते फॉर्म नाही भरू राहिली म्हणते अंगणवाडीवाली सेविका, म्हणून तिनं फोन केलता. तिचं म्हणणं आहे की आधार कार्ड दुरुस्त करून घ्या. आता त्याच्यासाठी म्हणते ते आधार कार्डासाठी म्हणून राहिले की तुमच्या ग्रामपंचायतचा जन्माचा दाखला आणा, म्हणून मी तुम्हाला पाहायला आलो. तेवढा माझ्या बहिणीचा जन्माचा दाखला पाहिजे होता म्हटलं. अरे त्या लाडक्या बहीण योजनेच्या ना सरे भाऊ माया मागं लागले आहेत पुऱ्या गावातले. मग तुझ्या बहिणीची जन्मतारीख काय आहे म्हटलं, मी देतो तुला पाहून उद्या ग्रामपंचायतमधून. सांग मग कोणती तारीख आहे तर पाहतो मी ती उद्या. ते 22/6/85 आहे म्हटलं, ते त्या तारखेचा पाहिजे होते आपल्याला जन्माचा दाखला. तिनं तारीख सांगितली मले, तेवढा ते द्या मग काढून. तुम्ही भाऊ एवढे परेशान हा तर मदत करतो मी, देतो ते पाहून. पण लेका एक आपल्या इथं परेशानी झाली ना रे. ते म्हटलं 90 पर्यंतचे जे कागद होते तर आपली ग्रामपंचायत जडल्याच्या नाही, एक बी कागद नाही ना आपल्या ग्रामपंचायतमध्ये. आपण 90च्या वरचे देऊ शकतो पण त्याच्या खालचे नाही आहेत ना. मग आता कसं देऊ मी सांग तू मले. त्याला काही दुसरा उपाय असेल ना मग सरपंच साहेब? पाहू आता ते उद्या सकाळी पाहू, ग्रामपंचायत उघडल्यावर काय होते तर ये तू मग भेटू आपण सकाळी भेटू.
बाई प्रतीक्षा, तुमच्या अंगणवाडीच्या बायाले मस्त काम लावलं हो सरकारनं. हे काय म्हणतात ते लॅपटॉप ते बी दिलं तुम्हाला कागदपत्र भराले. चांगलं काम करू राहिले तुम्ही. हो ना हो शांता मावशी, सकाळपासून पहा 90 बाया आल्या होत्या, पण तुम्ही चौथी बाई ठरल्या. तुमचे सगळे कागदपत्र बरोबर आहे. इतकं म्हटलं परेशान होऊन राहिलं, एकाचा एकही कागद बरोबर नाही, पण तुमचा फॉर्म भरला बरं मावशी, तुमचे सारे कागदपत्र बरोबर होते.
या शांताबाईले काय आहे, निरा कागदपत्र जमा करायचे काम आहेत ना. हिचे कागदपत्र बरोबर असतील का नाही? हे आता 60 वर्षाची होऊ राहिली, हिचे सारे कागदपत्र आहेतच बरोबर. काऊन की इले या योजनेचा लाभ घे, त्या योजनेचा लाभ घे, हेच काम आहेत ना शांताबाईले. ते शांताराम काकाले देते कागदपत्र काढून आणायला लावते आणि हे फॉर्म भरत राहते आणि इले निरा लाभ भेटतच राहते याचा त्याचा त्याचा. हिचे कागदपत्र म्हणून आहे तिचे कागदपत्र बरोबर.
ये मग शांता मावशी, तू झाला तू या फॉर्म भरणं, ये तू झाला तो पुरे कागद बरोबर होते. दाखवा मग तुमचे कोणते कोणते डॉक्युमेंट्स आहेत ते, तुमचा फॉर्म भरतो मी आता. बरोबर, तुमचं आधार कार्ड बरोबर आहे, तुमचे 2 पासपोर्ट बरोबर आहेत, तुमचे तिथून नाही तर उत्पन्नाचा दाखला आहे, तुमचं राशन कार्ड आहे. आता तुम्हाला पाहिजे एक तुमची शाळेची टीशी पाहिजे, नाही तर डोमिशल पाहिजे. तुमच्याकडे तुम्ही शाळेची टीशी दिला आहे, ते मला पाहू द्या कशी आहे तर. तुमच्या टीशीत जरासा गोंधळ दिसू राहिला मले. टीशीत पा तुमच्या तुमचं नाव आहे याच्यात लिहिल, तुमच्या आईचं नाव याच्यात लिहिलेलं नाही आहे. तिथून नाही तर तुमचं जन्मदिनांक आहे याच्यात, तुमचं मराठीत बी जन्मदिनांक लिहिला आहे, तुम्ही प्रवेश कोण्या दिवशी घेतला तो लिहिला आहे, तुमची वर्तणूक समाधानकारक लिहिलेली आहे, तुम्ही पास झालेला आहे. पण आपल्याला जे मेन पाहिजे याच्यात तुमच्या जन्म ठिकाणची याच्यात नोंद नाही ना केलेली आणि तुमच्या आईचंही नाव नाही आहे. त्याच्याच्यानं आपण हा तुमचा जे टीशी आहे हे डॉक्युमेंट्स याले आपण बरोबर आहे असं ठरू शकत नाही ना. त्या कारणामुळे मी तुमचा फॉर्म नाही भरू शकत आता.
अहो बाई, पहिले कुठं बायाले इतका मान सन्मान भेटे? पहिले कुठे बायाच्या नावावर त्या टिश्यूवर आणि गिशीवर टाकत होते. आणि राहिलं ते जन्माची नोंद. आता जन्मस्थानाची नोंद, पहिले कुठे जन्म दवाखान्यानं झाले, कोणाच्या घरी झाले, कोणाचे दवाखान्यात झाले, कोणाचे कुठे झाले, कोणाचे माहेरात झाले, कोणाचे सासऱ्यात झाले. त्या कारणाने इतकं कुठे काय समजे लोकांले जात आणि आपलं जे काही बी लिहून देत तिथं ग्रामपंचायतमध्ये, या या तारखेला झालं असं तसं तसं ते ग्रामपंचायतवाला देत जाय आपल्याला. आणि आता तुम्ही तर नवीनच अलग अलग काढू राहिले, तुम्हाला आमचे फॉर्म घेणं आहेत का नाही ते सांगा फक्त.
आम्ही काय करू शकतो याच्यात? आम्हाला जे वरून नियम आहेत ते करणं पडते. मी पाहतो तुमचं होते का नाही तर. तुम्ही बाहेर बसा, मला त्या काकूचं पाहू द्या काय आहे त्याचं तर, मग सांगतो मी तुम्हाला आणखी. बोला मग, तुमचे कागदपत्र तर सरे बरोबर आहे, पण तुमच्या त्या याच्यात चुकी झाली ना. तुमच्या आधार कार्डातली तारीख 1/1 आहे आणि तुमच्या टीसीवरची तारीख ते ओरिजिनल आहे. आता हे असा बी फॉर्म नाही म्हणते ना, सरकारनं सांगितलं की असे बी तारखाचे फॉर्म घ्यायचे नाही. आता हा एक गोंधळ आहे ना, हे तुम्ही आधार कार्डावरची तारीख दुरुस्त करून घ्या. हा काय घोर लावला हो माय तुम्ही? हा कागद आणा, तो कागद आणा, भावाला फोन केला की तो म्हणते की ते देत नाही, ते भेटत नाही. याच्यापेक्षा तर मला वावरात नाही झाले पुरत. सकाळून गेलं 7ले की 12ले सुट्टी भेटते, 300 रुपये रोज देते. तुमच्या 1500 रुपयाच्या नांदी लागता लागता 8 दिवस झाले निरा या नांदी आहो आम्ही. हा कागद तो कागद, मी नाही भरत फॉर्म, मला नाही पाहिजे ते कोणती लाडकी बहीण आहे तर. आणि मी ते कागदही भरत नाही, मी चालली बाई आता. मग मित्रमंडळी, तुम्हाला फॉर्म भरायच्या वेळेस कोणत्या कोणत्या अडचणी येऊन राहिल्या मला सांगायला विसरू नका बरं. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका हां, आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा बरं. व्हिडिओ पाहायलाच धन्यवाद.